बापा ते तिकडे तोंड करून बसले, ह्या त्याच्या इकडे तोंड करून बसला. पिंकीचे बाबा काहून तिकडे तोंड करून बसले तुम्ही? आणि संदीप तू काहून उगा मुगा बसला रे?
काय नाही आता काय करावं आता, मांड मग चहा मांड जरासा, आता थकल्यासारखं लागते. हो बनव बाई चहा थोडासा, दोन दोन घोटं तरी बनव चहा, मस्त अद्रक टाकून. दिमाग खराब झालं माझ्या आता, फ्यूजच उडल्यासारखं लागून राहिलं मध्ये.
काहून काय झालं संदीप? काय ना तुझ्या फ्यूज उडल्यावानी लागून राहिलं तुले. आणि बाहेर गेले होते ना हो तुम्ही चार पाच जण, आता मग काय काय बोलले तिकडे बाहेर जाऊन आणि घरात येऊन म्हणलं का सांगतो? हा संदीप काय अहो पिंकीचे बाबा काय बोलले बाहेर? काय बोलणं झालं तुमचं? गेलते ना बाहेर विचारायला त्याले, काय बोलणं झालं मग?
काय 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 आम्ही काय बोललो? आम्ही फक्त पसंत आहे नाही आहे ते विचारलो बा. पाय तुझ्या भाऊ काय म्हणते आता, पाय काय म्हणते संदीप आहे का तर तूच आता, म्हणून आम्हाला तसं सांगायला लागलं.
काय म्हणते संदीप? काय काय म्हणतो?
बाई पोरगी लयच पांढरी फडक फड आहे आणि डोळे बी मोठे मोठे आहे, रोड बी आहे.
मग काय म्हणणं आहे तुझं? पसंत नाही का तुले? मग नाही म्हणून सांगाव का तिकडे नकार देऊन देवा काय?
एक तर मायबीन पोरी भेटून नाही राहिले पोराईले, आणि इथं भेटून राहिली तर इथं नखरे करून राहिले. भाऊजी नाही भेटून राहिली म्हणून कशी करून घ्यावं काय? मनाले तर पटली पाहिजे आपल्या, मनाले पटन तर आपण समोर रिश्ता नेऊ शकतो. काहून काय खूप बेकार आहे काय पोरगी? आपली पिंकी तर पांढरी पट आहे, पिंकीच्या वाणीच तर आहे ना पांढरी पांढरी, पिंकीपेक्षा थोडीशी जास्तच आहे पण आहे तर तेवढीच ना. हं? आपल्या पिंकीचे डोळे मोठे आहे, मग काय झालं डोळे मोठे आहे तर? असे पाहिजे का मावाने मिल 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 डोळे? ते चांगलंच तर आहे, मोठे डोळे आहेत तर. जास्तच मोठे आहे ना भाऊजी, जास्तच मोठे आहे. नाक नाक तोंड दिसत नाही, डोळ्यात दिसते. बाई थोडंसं उन्नीस बीस वाटते बाई. आता म- पोरी बी भेटून नाही राहिल्या, काय करावं काय नाही. भेटते तर अशा भेटते, अन लयच पांढरी आहे न, केस बी बुटुकले बुटुकलेच आहे. तुझे तरी लंबे लंबे केस आहे, केस बुटुकलेच आहे बाई. आता काय सांगू बाई मी, मला विचार करू दे, मला टाइम दे मला दोन तीन दिवसाचा.
घे घे तू, तुला जेवढा टाइम पाहिजे तेवढा टाइम तू घे, काही हरकत नाही. घे तू टाइम, दोन तीन दिवस काय चार पाच दिवस टाइम घे, सांगू लेकाले तिकडे.
टाइम घेऊन काय करण आता? आता काय वास्तुशास्त्र पाहतं का तिचं मेकओव्हर करायला जातं? हा संदीप, नाही आली पसंत तर सांगून दे, नाही पसंत तिकडे नकार देऊन द्या. काय ते आशेवर ठेवता. भाऊजी तसं नाही, सरू मन होते बाई. तू अजून दोन तीन ठिकाणी पाय ना जराशी पती, दोन तीन ठिकाणी पाहून घेऊ अजून जराशी, हिच्यापेक्षा चांगली दिसन भेटन पोरगी तर.
काय रे संदीप, पहिलेच तर पोरी नाही भेटून राहिल्या रे, आणि तू तर नखरे करून राहिला हिच्यापेक्षा चांगली भेटून वांगली भेटून. चेहऱ्याला नको पाहू तू, रंगाला नको पाहू तू, फक्त घर चालून घेतलं पाहिजे, तुला सांभाळलं पाहिजे, आई बाबाला सांभाळलं पाहिजे, ते पाय तू.
हे पोरगी सांभाळून घेईन काय मग बाई? तुला वाटते का असं सांभाळून घेईन म्हणून?
हो वाटते तर खरी मला, पोरगी समजदार वाटते, दोनच बहिणी आहे, माय बाप आहे.
बाई मायबापाले मला सांभाळायला लागन मग तिच्या मायबापाले, ते मा मायबापाले सांभाळन तर मला तिच्या मायबापाले सांभाळायला लागन.
ते तर आहेच मग संदीप भाऊ नाही ह्या दोघ्याच बहिणी आहे, आता दोघीलेच सांभाळा लागन, दोघी दोन जवायलेच तुम्हाला सांभाळा लागन त्याले, ते तर बरोबरच आहे. सांग मग नाही म्हणतो का मग नकार देऊन देऊ काय?
थांब बाई आताच थांब तू, आतापासून एकदम नाही नाही म्हणतायत, थांब दोन चार दिवस थांब ना, मला विचार करू दे, खोलपर्यंत विचार करतो मी जरासा, मग सांगतो. पार्वती जाय ना तू चहा मांड बा, करू दे त्याला खोलपर्यंत विचार.
कर बापा तू खोलपर्यंत विचार कर, चहा पे अजून विचार कर. हॅलो हॅलो बोल आई बोल.
बापा बापा किती वेळा फोन लावली मी, उचलले नाही ना काही नाही, कुठं कामातच आहे काय बापा लय मोठी? हं? किती फोन लावली मी तुले ना?
आई मी बाहेर होती, मी बाहेर होती दिवसभर, मी बाहेर गावी होती म्हणून मी काही फोन नाही उचलला तू. बोल ना काय म्हणत होती?
बाहेरून कुठून होती बापा? हं? कुठं गेली होती, कोणत्या बाहेर गावी कुठून गेली होती बापा?
आई आता पाय मी सांगतो तुला, पोरगी पाहायला गेलो होतो संदीपसाठी.
पोरगी पाहायला ना? मग काय झालं, आली काय पसंत नाही?
आई पाय आता मी मध्ये तर आवडली बा पोरगी, आपल्या पिंकी सारखीच आहे, एवढी खराब नाही आहे.
लहान होते ना मग पिंकी सारखी नाही म्हणतात ना, लहान होते ना पिंकी, आता आताच नऊच वर्षाची आहे ना, एवढी लहान लहान पोरगी पाहायला गेले होते, काही समजते का नाही समजत हो पार्वती तुले ना जवायले बी? हा एवढी लहान पोरगी पाहिजे का, एवढ्या लहान पोरींचं कोणी लग्न करतेत काय?
आई तुले बी बा लय समजून सांगा लागते बाबा, लय समजून सांगा लागते. वयाले नाही, वयाले तर ते मोठीच आहे, बारावीच्या वीस वर्षाच्या बादची आहे, वीस एकवीस बावीसची आहे ते वयाले. पण का नाही पाहायला म्हणतो पांढरी फटफट आहे आपल्या पिंकी सारखी, मोठे मोठे डोळे आहे पिंकी सारखे. तर संदीप त्याच्यातून हे करून राहिला, पाहाले अशी आहे, डोळे मोठे आहे आणि लयच पांढरी फटफट आहे, असा तो विचार करून राहिला.
मग काय झालं ना, काय पांढरं नाही ना, काय गोरी काय गोरी नाही ना, काय काळी पाहिजे काय त्याले, काळी मैनान पाहिजे काय आणून त्याले? आता असं कर मग, तो नाही म्हणते तर राहू दे, काळी पाय, काळी मसीवानी काढीन मग तो हा म्हणन.
हो ना पाय ना आई, आता भेटत नाही ना पोरी, भेटून राहिली तर हे नखरे करून राहिला, मोठेच डोळे आहे ना, पांढरेच आहे ना, बांडेच केस आहे, असा करून राहिला.
ते लोक काय म्हणतात तिचे माय बाप वगैरे त्याले पसंत आलं काय, तो हो म्हणते का ते?
हो मला तर वाटते आई त्याले पसंत आलं, पसंत आलं तेव्हाच तर त्यानं घरापर्यंत बोलावलं. तिचे पोरीचे वडील पहिलेच आले होते पाहाले, माय घरदार पाहून गेले, संदीपले पाहून गेले, तर मग त्यानं फोन करून आम्हाला बोलावलं, आम्ही गेलो, आम्ही पाहून आलो. तर संदीप असा म्हणायला लागला तिथं, तर मग आम्ही सांगतो म्हणून आलो बा. मग मग काय करा मग संदीप असा म्हणून राहिला तर त्याला टाइम पाहिजे, विचार करतो म्हणते, काय विचार करते तर
करत राहणार म्हणा, विचारच करत राहणार बुडा होऊन जाजन.
काय माहित आहे आई, आता काय सांगू मी आता. हा मी काय आता जबरदस्ती बी नाही करू शकत त्याच्यावर.
नको करू जबरदस्ती, नको करू, राहू दे, नको करू. मग मग अजून लग्न झाल्यावर ते तसंच होते, मग मग सोडचिठ्ठीचा टाइम येते ना, त्याच्यापेक्षा त्याच्या मनानंच होऊ दे, राहू दे, नाही म्हणते तर नाही राहू दे.
हो हो आई ठीक आहे ठीक आहे, मी चहा मांडली, चहा बी पकला देतो आता त्याला चहा.
ठीक आहे ना, ठीक आहे. कशी आहे पिंकीची तब्येत गिब्येत सगळ्याची?
चांगली आहे आई, सगळ्याची तब्येत पाणी चांगली आहे.
पाय रे संदीप, आई बी तशीच म्हणते.
कशी म्हणते बाई? काय म्हणते आई? आईचा फोन आलता काय? तुझ्यापाशी आलता का बाई?
हो आता दिवसभराचा फोन करून राहिली आई, दोन तीन वेळा फोन केला मला. तर आता तिथं बसलो होतो आपण पाहुणे मंदी म्हणून काही म्या उचलला नाही. मा फोन होता सायलेंट मध्ये, म्या उचलला नाही. घरी येऊन आता म्या केला फोन तर सांगतो आईले, तर आई बी तशीच म्हणते, अं, किती पाहते म्हणते मग तो पोरगी पोरी म्हणते, काऊन नखरे करते म्हणते, पोरी भेटून नाही राहिल्या म्हणते, जशी भेटते तशी करून टाक म्हणते, असं आईचं बी मत आहे.
नाही भेटत म्हणजे लंगडी लुडी कशी बी भोकणी चकणी कशी बी भेटली तर करूनच घेऊ काय?
असं संदीप भोकणी चकणी आहे का ते, लंगडी लुली आहे का ते? अ, चांगली धडधाकड केवढी चांगली पोरगी आहे, हा केवढी चांगली आहे ते, सोबन बी तुले पोरगीशी दिसते मस्त.
मले शोभन काय ते? हा मा संग उभी राहीन तर म्हणून कबूतरच आहे काय म्हणून संग मलण्या सोबत ते आई, बाई मलण्या सोबत ते.
मग काय म्हणतो तू, कशी पाहिजे तुला? काडी पाहिजे काय? काडी अशी पाहिजे काय?
मले बाई मले मासारखी पाहिजे मले, जास्त काळी नाही जास्त गोरी नाही, सावडी.
म्हणजे मग तिकडे ना नकार देऊन द्यावा काय? सांग, नकार देऊन द्यावा काय? आज फायनल झालं पाहिजे आज आता पुरं, हो या नाही?
थांब ना बाई, मी दोन तीन दिवस विचार करतो म्हणतो ना, विचार तर करू दे मले. आणि बाई तू तर म्हणत होती आईले सांगू नको, आताच काऊन सांगितलं मग त्यातून आईले काऊन सांगितलं?
आता गेलो पाहिले आलो पाहून, त्याच्यात पसंत आलं. आता तू होकार दिला, आपण होकार दिला तर साक्षगंधाची तारीख घेते ते, पण तू नाही नाही करून राहिला, तुले विचार करायला टाइम लागून राहिला, म्हणून मी आईले सांगितलं असं असं म्हणून राहिला. म्हटलं तो पोरगी चांगली आहे ना तो, अं, असा म्हणते म्हटलं. आई बी म्हणते का मग काय काडीच पाहिजे म्हणते का म्हणते.
थांब बाई, लग्नाचं काम होय, जिंदगी भराचा जोडा राहते, थांब आताच विचार करू दे मला दोन तीन दिवस, मग सांगतो मी मग हो या नाही.
कर रातभर विचार कर, चांगला विचार कर रातभर. मी आता जातो शांताबाई पाशी, शांताबाई काय म्हणते अन सांगतो शांताबाईले बी तू असा असा म्हणून राहिला म्हणून.
त्याले काय म्हणता आता तू? तुझ्या भाऊच नाही म्हणून राहिला, ज्याला लग्न करायचं तोच नाही म्हणून राहिला, तर त्याले काय म्हणता? त्याले पसंती आला असेल तर काय लेणं देणं.
नाही त्या बी जराशा गोष्टी सांगते नाही याले, जरासं सांगते ना काही ज्ञान, म्हणून मी सांगतो का असं असं म्हणते, त्याला सांगा तर लागणच ना मला. येता येता सांगितले, मी विचारतो म्हटलं त्याला घरी, मग तुम्हाला सांगतो म्हटलं, तर सांगून येतो ना त्याला तू असा संदीप असा असा म्हणते म्हणून.
जाय सांग.
प्या तुम्ही चहा प्या तुम्ही, मी बाद भेटून येतो त्याला आणि मग स्वयंपाक करतो.
आले का मग आई बाबा पोरगी पाहून? कशी आहे पोरगी, आवडली संदीप मामाले? आणि काय मग काढली का साक्षगंधाची तारीख गिरीक?
काय काय बोलणं झालं हो? बाहेर बोलले ना तुम्ही?
तो म्हणते पोरीचे डोळेच मोठे आहे म्हणते आणि लयच पांढरी फटफट आहे म्हणते, तो थोडंसं डाऊट वाटते म्हणते, असं म्हणून राहिला बाप तो. तर म्हणून आम्ही इकडे म्हटलो का, म्हणून सरपंच भाऊन म्हटलं सांगतो म्हणून.
शांताबाई ये पा पार्वती आले. हो ये ना पार्वती, धक्का मार, खुलाच आहे दरवाजा.
अं, ये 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 बस पार्वती.
नाही नाही रामदास भाऊ, बसा ना तुम्ही, बसा ना, मी बसत नाही, मी मी उभ्या उभ्याच बोलतो थोडीशी, मग घरी जातो स्वयंपाक करायचा. बसा ना तुम्ही, बसा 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 तुम्ही. बस ना हो, ये ना बस ना, काय दोघा तिघाचा तर स्वयंपाक आहे, बस ये बस
बस पार्वती बस बस.
बोल आता काय म्हणतो?
बसा ना बाबा, तुम्ही बसा ना. बस बस गोल्या बस, मी राहतो उभाच. नाही बसा बाबा बसा, करा तुम्ही गोष्ट. मी विजय भाऊ सोबत भेटून येतो, ते उद्या नांगराचं विचार भेटून येतो, जरासं बोलतो, उद्या आपल्या वावरात लावायचं म्हणून. अरे हो हो हो, जाय बरं, जाय ये भेटून. उद्या आपल्या वावरात नांगर मग फंडिंग झालंच पाहिजे, ट्रॅक्टर आपल्या वावरात उद्या आलाच पाहिजे. जाय बरं, जाय जाय विचारून घे.
बोल मग पार्वती काय म्हणते संदीप? काय करू हो शांताबाई, डोळे मोठे मोठे आहे म्हणते, पांढरी फटफट आहे म्हणते, बांड्याच केस आहे म्हणते, तर मग काय मत आहे त्याचं? नाही आहे काय? नाही पसंत मग नको बा करू म्हणा, तिकडे नकार सांगून दे मग फोन करून. तशी म्हणले मी शांताबाई, तर तो म्हणते तसाही नाही म्हणते, नकार बी नको देऊ म्हणते. मग बाई बाई त्याले काय आशेवर ठेवता हो मग ठेवतं? हा फोन करन आम्ही सांगन, फोन येईन काय सांगते काय नाही, त्याले काय आशेवर ठेवा, हो तर हो नाही तर नाही, सांगून द्या, झालं काम खतम. तर म्हणते मी तशीच म्हटली त्याले, म्हणते दोन तीन दिवस मला टाइम पाहिजे म्हणते, मी विचार करतो म्हणते दोन तीन दिवस आणि मग सांगतो म्हणते होय का नाही, असं म्हणून राहिला तो. मग काय बोलू आता मी, तू समजावून दाखव ना, समजावून सांग ना जराशी त्याले. आता पाय शांताबाई, आता पोरे नाही भेटून राहिल्या, हा इकून तिकून भेटली तर ह्या असा नखरे करून राहिला. हो ना बापा, पाय ना पोरी नाही भेटून राहिल्या, लग्नाचे पोरं असे क- कैक पोरं पडले आहे, हा पोरीच नाही भेटून राहिले पोरायले, आणि कोणाला भेटते तर अशी नोकरी करते बापा. हा चांगले चांगले सुंदर सुंदर पोरं अशा तशा पोरीच्या लग्न संग लग्न करून राहिले. हा असे जाड्या जाड्या ठुबऱ्या ठुबऱ्या काया काया सावळ्या सावळ्या पोरी संग लग्न करून राहिले. आणि हे तर लागन तर केवढी पतली सड आहे मस्त आणि चांगली पांढरी पांढरी आहे, डोळेच मोठे आहे बापा जरासे, तर मग काय होते हाय तर. तेच तर म्हणली मग याईले सांगितलं, मग याई बी तशीच म्हणते, काय झालं म्हणते, मग काय काडी पाहिजे म्हणते, काय याले म्हणते मग, हा एवढी साजरी आहे तर नाही, असा विचार करतो विचार करतो करून राहिला.
अरे त्याच्या मतानं घ्या, तो काय म्हणून त्याच्या मतानं घ्या, भेटते. अजून दुसरं स्थळ पाहू, भेटते.
पाय ना शांताबाई जरासं समजावून सांग त्याले, समजावून सांग त्याले जरासं, अं, सोडू नको म्हणा हातचं स्थळ म्हणा, चांगलं आहे म्हणा. पाय तो मी समजावून उद्या उद्या आम्ही इले इले किती वाजता जाते संदीप घरून कामाले? तो जाते दहा वाजता जाते तो. ठीक आहे, मी उद्या कमलाले घेऊन तुझ्या घरीच येतो नऊ वाजता आणि त्याला समजावतो मग काय म्हणते आणि काय नाही तर. आता सांगतो त्याला रातभर विचार कर म्हणा आता म्हणा काय आहे काय नाही. हो म्हटले मी, येता येताच म्हटलं मी त्याले रातभर विचार कर म्हटलं आता, आणि उद्या सकाळी सांग म्हटलं मले. बरं आता कमला ना मी आम्ही दोघीच विचारतो उद्या सकाळी त्याला काय म्हणते काय नाही तर. शांताबाई सकाळी सकाळी आली ना आज तर. बोल बोल. हो पार्वती आली होती काल मा घरी, तर संदीप म्हणते म्हणते का हो हो काय पसंत आहे नाही आहे काय म्हणते तो, तेच तो त्याचं नाही हो नाही हो आहे असं म्हणते, म्हणते डोळे मोठे आहे, पांढरी फटफट आहे आणि बांड्याच केस आहे.
मग पसंत नाही काय तर त्याले? आणि पसंत बी आहे नाही बी आहे, त्याच्या मनाला समजूनच नाही राहिलं त्याले, त्याले खुदच नाही समजून राहिलं पसंत आहे का नाही आहे. तर म्हणते म्हणते मला तीन दोन तीन दिवस मले विचार करू द्या मग मी सांगतो असा म्हणते म्हणते बाबा. हो काय मग करू दे म्हणा, दोन तीन दिवस विचार करते तर करू दे म्हणा, मग काय फरक पडते त्याच्यात. तर पार्वती म्हणते का शांताबाई तू चाल, तू समजाव त्याले, पोरगी चांगली आहे, तिले पसंत आहे आणि चांगली आहे, व्यवस्थित आहे पोरगी. आता तेवढं तर राहतेच थोडस थोडं बहुत, एकदम परफेक्ट थोडी भेटते, तेवढं तर तेवढ्यानं काय होते. तर ते तशीच म्हणते पार्वती, समजाव म्हणते त्याले, म्हणते का बा चांगली पोरगी आहे सोडू नको असं. मग समोर चालून त्यानंच म्हणाव शांताबाई का तुमच्या दबावानं आम्ही हो म्हटलं, नाही तर मला तर पसंत नव्हती. हा आपण कायले दबाव टाकाव, फक्त थोडस समजावून देऊ त्याले, चाल ना तू बी आता घरीच आहे म्हणते तो, तर चाल ना, म्हणून मी तुले बोलावले आले. तर एकटीच काय जाऊ बा, तुले नेतो संग, चाल बरं जराशी समजावून सांगू आपण त्याले काय म्हणते काय नाही तर ऐकून घेऊ. अं, चाल चाल बापा मग.
दे ना बाई टिफिन. नाही झाला काय राहू दे मग, नाही नेत, तसाच जातो.
बापा तू तर दहा वाजता जात असता ना रे, आज नऊ वाजता वाजले, आता एवढ्या लवकर जातो काय? थांब ना जरासा, बांधतो ना टिफिन, स्वयंपाक झाला त्या भाऊजीला दिलं बांधून, आता तुया बांधतो ना, म्हटलं तू दहा वाजता जातो.
आज लवकर जातो बाई आज. दे ना, दे मग बांधून दे लवकर, मी बसतो पंधरा मिनिट.
हो बस, आज काहून लवकर जातो, काय झालं? आणि केला विचार तू ना रातभर?
बाई आता थांब ना, मी आज दिवसभर करतो ना विचार.
काय विचार करतो विचार करतो करतो रे, एक विचार सांगून दे काय आहे तो. पार्वती हो ये शांताबाई. काय मग संदीप काय विचार केला, काय सांगाव तिकडे, काय कडवाव तिकडे, पसंत आली पोरगी? हो ना आता मायावरच आहे बा टाकलं, मीच फोन करन त्याले, तिच्या पोरीले, त्या बहिणीले पोरीच्या. तर सांग ना मग संदीप काय करू, काय बोलू, काय सांगू, हो म्हणू का नाही म्हणू?
बाई शांताबाई कमलाबाई हे पा आता माय एक मत हो म्हणते, एक मत नाही म्हणते. आता साठ पर्सेंट नाही म्हणते आणि चाळीस पर्सेंट हो म्हणते.
चाळीस पर्सेंट काऊन नाही म्हणते ते सांग पहिले संदीप.
बाई चाळीस पर्सेंट मध्ये तिचे मोठे मोठे डोळे आणि बटुकले केस आणि पांढरेच लय फटफट आहे. बोला चालाले स्वभाव मला बरा वाटला, ठीक वाटला, शांत वाटला.
संदीप मग आता तू स्वभाव पाय ना, बोलणं चालणं पाय, आता चेहरा डोळे ना केस काय पाहतं हा, त्याच्यावर जिंदगी चालते का आपली? काळी राय ना पांढरी राय, स्वभावच चांगला. आता तुला चांगली नॉर्मल भेटन तुझ्या वाणी पांढरी, हा तर मग स्वभाव चांगला नाही राहीन तर मग काय फायदा तशा पोरीचा, तशा बायकोचा? हा जरी थोडीशी कमतरता असली तर चालते, पण बायको चांगली पाहिजे, साथ देणारी पाहिजे संदीप.
हो बाई ते तर आहे म्हणा, साथ देणारी पाहिजे. पण आता मले वाटून राहिलं का लय लहान बी पडते ना बाई मला, लहान पडते ते अन तर नाही, मला मला पटतच नाही बाई, लहान पडते, लहान बी पडते ते मला. मा बराबरीची पाहिजे होती मला.
मग सीधा नाही म्हणून दे संदीप, मी आता फायनल बोलतो, मी सीधा नाही म्हणून दे, दुसरी पोरगी पाहू त्यासाठी.
तुम्ही पाहान का बाई खरंच पाहून घ्या. मी मी दोन तीन दिवस माझ्या बहिणीला कायच्यासाठी मागितलो का बा, मला असं वाटते का मी इले नकार देऊ आणि मला दुसरी भेटन का नाही भेटन, मी तसाच राहील. बाई शांताबाई कमलाबाई हे पाहून घ्या, तुम्ही गॅरंटी घ्या माझ्या लग्नाची, तुम्ही माझ्या लग्न करूनच द्या. हा माझ्यासाठी पोरगी पाहा तुम्ही, झटून माझ्यासाठी पोरगी पाहा तुम्ही चांगली मा बरोबरीची.
हो पाहू आता, आलेच थोडं कुठं लक्षात पडली तर पाहू आम्ही. हा काही नाही थोडी म्हणतो आम्ही, पाहू म्हणतो ना, पाहू ना. पण हे इकडे नाही नाही म्हणाव का आता?
मग सांग संदीप, नाही सांगून देऊ का मग? नाही म्हणू काय? नाही म्हणते बा पोरगा.
डायरेक्ट नाही बी म्हणणं परवडत नाही बाई कमलाबाई, डायरेक्ट नाही म्हणलं तर मग इन्सल्ट झाल्यासारखं होते. हा
मग आता तुला पसंतच नाही संदीप, तर मग काय म्हणू? त्याला आशेवरच ठेवू काय? एक वेळ तर नाही म्हणून देतो.
नाही राहू द्या बाई, तुम्ही फोनच नको करा, फोनच नको करा तुम्ही. आणि त्याचा जर फोन आला तसं सांगता का पोरानं काही सांगितलं नाही, समजूनच जाते ते.
हो पोरानं काही सांगितलं नाही म्हटलं का समजूनच जाते, बरोबर आहे.
मग काय फायनल काय आहे? या एवढी जे सोयरीक झाली, पाहुणे पाहवाले गेलो, ते आले, मग याच्यात फायनल काय निघालं नाही आहे काय? नाही जोडत असं सांगून द्या. आ पाय संदीप, पक्क मन कर, नाही तर मग समोर चालून आमच्यावर तू हे टाकजो नको, आमच्यावर तू दोष टाकजो नको. तुले हो तर हो म्हण, नाही तर नाही म्हण. एक मन कर तू, काय पाहिजे तुले? हो बा संदीप, एक मन कर, नाही करायचं आहे तर नाही करू, दुसरं पाहू, करायचं आहे तर हो म्हण, हेच करून टाकू.
आता पा अं, पार्वतीबाई कमलाबाई शांताबाई मी स्पष्ट सांगतो, नाही मला नाही, मला पसंतच नाही पोरगी. आता तुम्ही काही बी म्हणा, मला वाईट म्हणा गलत म्हणा, मला पोरगी पसंतच नाही.
बस झालं फायनल, झालं इथंच फायनल. पोरगी पसंत नाही झालं, आता नाही जोडलं.